पण मोठा भाऊ आम्हाला जर व्यवस्थित वागणूक देत नसेल तर आमच्या आई वडिलांनी आमच्यावर लक्ष दिलं पाहिजे, मोठ्या भावाचा कान वळला पाहिजे. मग युतीतले वर आठवले साहेब असतील, अजितदादा आमचे वरचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, त्यांनी इथं युतीसाठी त्या पक्षांना कान उघडणी केली पाहिजे इथलं. आणि आमचे वरिष्ठ जे पदाधिकारी आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, यांनी त्या परवाच्या कार्यक्रमात स्पष्ट सांगितलंय, राष्ट्रवादीला जो मानसन्मानपूर्वक जागा सोडेल त्याच्याबरोबर आम्ही युती करू. आमच्या समोर सर्व पर्याय खुले. आणि
नमस्कार, टॉक 18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर चर्चेसाठी प्राध्यापक satish kulal हे उपस्थित आहेत. खरं तर satish kulal या व्यक्तिमत्वाबद्दल बोलायचं झालं तर शाहू फुले, शाहू आंबेडकर आणि शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या प्रश्नासाठी नेहमीच अग्रेसर असणारे ते सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे ते सोलापूर जिल्ह्याचे प्रवक्ते आहेत. तसेच महाराष्ट्र प्रदेश समितीवर पक्षाच्या ओबीसी विभागावर ते काम करत आहेत. अनेक त्यांनी आंदोलनं केलेली आहेत, शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी आपली भूमिका मांडलेली आहे. खरं तर तुम्हाला आज आम्ही ही चर्चा करण्यासाठी आमंत्रित केलेलं आहे की कालच सोलापूर जिल्ह्यातून मोहोळमधून अजित पवार गटाचे माजी आमदार राजन पाटील, तिथलेच माजी आमदार यशवंत माने, माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजित शिंदे यांनी काल भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. काय खरं तर तुमच्या पक्षाचे राज्याचे मुख्यमंत्री असलेले अजित पवार यांनी खरं तर या लोकांना काहीच कमी केलं नव्हतं. मग पक्ष सोडण्याची अशी कोणती त्यांच्यावर वेळ आली, त्यांनी कशामुळे पक्ष सोडला, काय सांगा?
सर्वांना प्रथम नमस्कार. खऱ्या अर्थानं काल जो पक्षप्रवेश भाजपमध्ये झाला राष्ट्रवादीच्या माजी दोन आमदारांचा आणि माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे, यामध्ये आपण प्रथमतः जर आपण त्यांची काल बोलणं ऐकलं तर राजन पाटलांनी सांगितलं की जी गेल्या 4 वर्षापासून मला बीजेपीमध्ये कनेक्ट करण्यासाठी आमदार सचिन कल्याण शेट्टी हे आमच्या संपर्कात होते आणि मग न नांदणीला कारण लागत नाही आणि ते असताना सुद्धा त्यांना पक्षाने सुद्धा लाल दिवा दिला होता, राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिलेला होता. परंतु आता ज्या पाठीमागच्या गेल्या वर्षीच्या विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये राजन पाटील यांची एक अधिकारशाही या मोहोळ मतदारसंघामध्ये तसेच माढा मतदारसंघामध्ये सुद्धा बबनदादा शिंदे हे गेल्या 30-40 वर्षापासून एक हाती त्यांची सत्ता त्या मतदारसंघावरती होती आणि मग त्यांना या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने नाकारलंय, नापास केलेलं आहे. आणि मग विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नापास झालेल्यांची एक मनस्थिती बेचैन असते आणि या विशेषतः मोहोळ मतदारसंघामध्ये लोकशाही विरुद्ध ठोकशाही होती आणि त्या ठोकशाहीच्या मोहोळ मतदारसंघातील विरोधात उमेशदादांनी त्यांचे सर्व तिथले जे आमचे रमेश बारसकर असतील, शिवसेनेचे काय, या सर्व एक विचाराच्या लोकशाहीच्या विचाराच्या लोकांनी एकत्र येऊन या ठोकशाहीच्या राजन पाटलाच्या विचारांचा पराभव केला. ज्या तालुक्यामध्ये प्रशासन हाताला धरून तिथं जे एक एवढ्या दिवस अन्यायाच्या ह्याच्यामध्ये पिचललेली जनता होती, परंतु आज या नवीन राजकारणाच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांचा तो उद्रेक झाला, लोकांपर्यंत पोहोचले आणि त्या लोकांनी ह्यांना 40,000 पराभूत केलेला आहे. त्यामुळं विरोधकामध्ये आता तालुक्यामध्ये उमेशदादांना आमदार त्यांनी राजन पाटलाच्या विरोधात आमदार निवडून आणल्यामुळे, म्हणजे राजू खरे यांना आमदार केल्यामुळे तिथलं स्थानिक प्रशासनाचा कारभार हा तिथं कुणाला त्या राजन पाटलांना इंटरफिअर करा येत नव्हता. ती त्यांची मुख्य खतखत होती. आणि खऱ्या अर्थानं माझा आपल्या माध्यमातून आदरणीय राजन पाटील साहेब असतील, आता यशवंत माने काय ते माझे आमदार आहेत, पण ते शेळी मागे करडू म्हणून त्यांचा काय मी जास्त उल्लेख करणार नाही. परंतु खऱ्या अर्थानं जे बबनदादा शिंदे असतात त्यांची तब्येत, ते उपचार घेत आहेत अमेरिकेमध्ये, परंतु रणजितसिंह शिंदे आणि राजन पाटील यांना मी आपल्या माध्यमातून प्रश्न विचारतो की पक्ष बदलल्याने तुमच्या विषयी जी तुमच्या मतदारसंघातल्या जनतेविषयी तुमच्या त्यांच्या मनामध्ये जे तुमच्याविषयी जे प्रेम खालावलेलं आहे, तुम्ही आजपर्यंत अकर्तृत्वानं तिथं काम करत आला, परंतु एक पूर्वीचा आशीर्वाद म्हणून बबनदादाचा असतील, शरद पवार साहेबांचा एक आशीर्वाद असेल किंवा राजन मालकाचा लोकनेते बाबुराव अण्णा पाटील यांचा एक तो परिवार होता, त्या परिवाराच्या माध्यमातून तुमच्या दोन चार टर्म लोकांनी सोसल्या, परंतु इथून पुढच्या काळामध्ये हे तुमचा अन्याय सोसणार कोण नाहीये. तुम्ही जर तुमची मुलं कर्तृत्ववान नसतील, राजन पाटील साहेबांचे असतील किंवा बबनदादा शिंदेचे असतील, इथून पुढच्या काळामध्ये राजकारणाची दिशा बदललेली आहे. त्यामुळं पूर्ण वेळ राजकारणात असेल, चारित्र्यवान असतील, सर्वांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका असेल, विकासाच्या मुद्द्यावर राजकारणाचं असेल, महिलांना नेतृत्व देण्याची संधी असेल, महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला असला पाहिजे. अशाच लोकांना इथून पुढे जनता स्वीकारणार आहे. तो कोण आमदाराचा, खासदाराचा किंवा एखाद्या पक्षप्रमुखाचा जरी मुलगा असला तरी इथून पुढे राजकारणात अशा व्यक्तींना नाकारण्यात येईल, हे आता विधानसभेला आपल्याला दिसून आले.
नक्कीच सर, तुम्ही अतिशय विस्तारित सांगितलं, परंतु खऱ्या अर्थानं पाठीमागं जर बघितलं, पाठीमागचा राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित असताना, पक्षाचे अध्यक्ष पवारसाहेब असताना मोहोळ हा मतदारसंघ आरक्षित झाल्यानंतर राजन पाटील यांना पंचायत राज समितीचं अध्यक्षपद दिलं होतं, मला वाटतं लाल दिवा दिला होता. आणि इकडं माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांच्याकडे जर बघितलं तर एकूण माझ्या माहितीप्रमाणे 7 ते 8 साखर कारखाने त्यांचे आहेत आणि पवार साहेबांच्या माध्यमातून असेल किंवा अजितदादांच्या माध्यमातून शिंदे बंधूंना कुठल्याही प्रकारची कमतरता पवार परिवाराकडून कधी झाली नाही.
जे मागे
परंतु अलीकडच्या काळामध्ये खरं तर केंद्रात आणि राज्यात भाजप सरकार असल्यामुळं सध्या भारतीय जनता पार्टीचा प्रवेश आणि पक्ष सोहळे भरपूर बघायला मिळतात आपल्याला. खरं तर या मंडळींना काहीच कमी केलं नव्हतं. या मंडळी गेल्यामुळं एकूणच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, मग ते माढ्यातल्या असतील किंवा मोहोळमध्ये, तो निकाल कसा असेल किंवा तुमच्या पक्षाचे जे नेते आहेत उमेश पाटील यांना उद्देशून परवा राजन पाटील असेही बोलले होते की माझा नाव गुंड आहे वगैरे वगैरे असं काय बोललो होतं. काय एकूण परिस्थिती काय राहील?
नाही, खरी परिस्थिती अशी आहे की बबन रणजितसिंह शिंदे यांनी माढ्यामध्ये अपक्ष निवडणूक लढलेली. त्यांनी राष्ट्रवादीचा एबी फॉर्म जोडला नव्हता, त्यांनीच त्यावेळेसच पक्षावरती अविश्वासार्हता दाखवलेली होती. त्यामुळं आम्हाला त्यांचं काय जास्त घेणं देणं नाही. परंतु राजन पाटलांनी सांगितलं की ते गुंड, माझा नाव गुंड आहे, गुंड आहे. ते पूर्वीच्या ज्या म्हणजे लोकशाहीच्या आधीच्या ज्या वावरामध्ये होते, एक मालक म्हणायचं एक तिथं प्रत आहे. खऱ्या अर्थानं आज आपण सार्वजनिक जीवनामध्ये मालक कुणाला म्हणतात? एकतर आपल्या माता भगिनी आपल्या पतीला मालक म्हणतात, जे सर्वस्व मानतात. आणि दुसरं म्हणजे आपण ज्यांच्याकडे रोजंदारी करतो, उचल घेऊन काम करतो किंवा ज्याच्या शेतामध्ये मजुरी जातो, अशा दोनच व्यक्तीला मालक म्हणतात असं मला तर ज्ञात आहे आजपर्यंतच. परंतु ती ज्या त्या अहंकारामध्ये आज मालकाच्या पदावर त्यांना मोहोळच्या जनतेने काढून टाकलेलं आहे, बेरोजगार झालेले आहे आणि त्यांना आता ड्रायव्हरच्या भूमिकेत सुद्धा नाही ते. मग त्याची जी खंत आहे किंवा त्यांचा जो पहिला अहंकारपणा आहे ते आता लोकशाही आहे, ठोकशाहीचा काळ नाहीये. त्यामुळे जर तुम्ही अजून ते नातूची, मुलांची, गुंडाची भाषा जर करणार असाल तर जो विधानसभेला माढ्यामध्ये मोहोळमध्ये जो निकाल दिलेला आहे तोच निकाल हा सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निकालात राहील. कारण त्या आज आमच्या सोलापूर जिल्ह्याला एक धडाडीचे जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील हे सुद्धा राजकीय कुठला वारसा नसणारे आहेत. त्यांना संघटनाचा पूर्ण अनुभव आहे. त्यांनी युवक प्रदेशवरती राष्ट्रवादीमध्ये काम केलेलं आहे, राज्याचे मुख्य प्रवक्ता म्हणून काम केलेलं आहे. आणि माझा अनुभव म्हणून सांगतो, मी उमेशदादांना जेव्हा भेटलो तेव्हा त्यांनी काय सुद्धा बघितलं नाही, कोणाची शिफारस, कोण पुढाऱ्याचं आहे किंवा कोणाचं काय. माझ्यात जे स्किल आहे त्यांनी ते माझ्याकडे प्रवक्तेपद दिलं. ओबीसीमध्ये धनगर समाजामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावरती काम आहे, त्यांनी माझ्या ओबीसीचे प्रदेश उपाध्यक्ष पदासाठी सुद्धा तटकरे साहेबांकडे, आमचे कल्याण काका आघाडे प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे लगेच शिफारस केली. म्हणून इथून पुढच्या एक पहिली म्हण आहे बघा, जे होतं ते बऱ्यासाठी होतं. इथून पुढे उलट खऱ्या अर्थानं कर्तृत्ववान आणि जे कर्तृत्ववान तरुण आहेत यांना आम्ही या पक्षामध्ये जिल्ह्यामध्ये काम करायला संधी देऊ, त्यांना पुढे घेऊन येऊ आणि पुन्हा एकदा हे जे जुने पैलवान आहेत, स्वतःच्या मनामध्ये जे अहंकार आहे त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ.
नक्कीच. खरं तर आता आपण आपल्या माळशिरस तालुक्याकडे येऊ. परवा नातेपुते येथे दीपावली निमित्त माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाखाली स्नेह मेळावा झाला. खरं तर तो स्नेह मेळावा महायुतीचा होता का भारतीय जनता पार्टीचा होता?
खरं तर तो मेळावा जो झाला, तो मेळावा झाल्यानंतर काही बातम्या लागल्या की महायुतीचा मेळावा म्हणून झाला. खऱ्या अर्थानं मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रवक्ता असल्यामुळं जर महायुतीचा मेळावा असेल तर माझ्या नेत्याचा त्या बॅनरवरती फोटो पाहिजे होता. खऱ्या अर्थानं जिथं अजितदादांचा फोटो नाही किंवा जिथं एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो नाही तो महायुतीचा मेळावा होऊ शकत नाही. मी आपल्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला सांगू इच्छितो की आपण महायुतीमध्ये आहोत. आम्ही विधानसभेला, लोकसभेला एकनाथ शिंदे गट असेल, अजित पवार गट असेल, तो तुमच्यासोबत ठामपणे उभा राहिलेला आहे. आणि या पक्षातले पदाधिकारी आपल्यासोबत या निवडणुकीमध्ये का थांबतात, तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ही जी कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, आता ही काही नेत्यांची निवडणूक नाही आणि या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे, महायुती म्हणून लढलं पाहिजे. परंतु आपल्या माध्यमातून मी भारतीय जनता पार्टीला माळशिरस तालुक्यातल्या सांगू इच्छितो, जर आपण इथं महायुती नाही केली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताकदीनं निवडणूक लढणार. परवाच आमचा स्नेह मेळावा आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदेच्या आढावा बैठक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली माळशिरसमध्ये प्रचंड ताकदीनं कार्यकर्ते तिथे उपस्थित होते आणि ते बैठक पार पडलेले. त्या बैठकीमध्ये सर्व इच्छुकांचे आम्ही सर्व तालुक्याचा चकाचोळा घेतलेला आहे आणि आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवाय एवढी आमची नक्कीच क्षमता आहे. परंतु याच्यामध्ये आता सध्या माळशिरस तालुक्याचं जर राजकीय विश्लेषण पाहिलं तर मोहिते पाटील गट असेल, जानकर गट असेल, आता राम सातपुते गट असेल आणि वेगवेगळ्या विचाराच्या आघाडीचे अजून भाजपमध्ये पण दुसरा गट आहे, के के पाटील असतील, किशोर सोळ, महेश इंगळे अजून असे आहेत. त्यामुळं आमचं कोणा, माझं तर वैयक्तिक कोणाबरोबर कोणाला मी विरोधक मानत नाही. मी प्रवक्ता आहे, राज्य लेवलला राजकारण करतो, त्यामुळे सर्वांशी माझी विचारधारा मी मांडत असतो आणि जेव्हा जेव्हा कोणी समोर येईल त्याला वैचारिक विरोधक करण्याचं काम करतो.
नक्कीच सर, तुम्ही आता बोलले की महायुती, परंतु महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट, Republican Party of India Athawale आणि एकूणच सगळ्या संघटना मिळून अशी महायुती आहे. भारतीय जनता पार्टीने मग तुम्हाला अजित पवार गटाला सन्मानाची वागणूक नाही दिली. एकनाथ शिंदे साहेबांचा गट आहे, इकडं आठवले साहेबांचा गट आहे, ही अशी मिळून माहिती आहे. जर मोठ्या भावाने जर छोट्या भावांना जर योग्य मान दिला नाही, सन्मान नाही दिला नाही, योग्य जागा दिली नाही, तर तुमच्या गटाची, अजित पवार गटाची भूमिका कशी राहणार?
एक खऱ्या अर्थानं ही ही युती आहे. आम्ही सर्वांना एकत्र घेण्याचं काम करतोय. एकनाथ शिंदे गट असेल, RPI असेल, आमची जरी त्या त्या प्रमाणात ताकद असेल, नुसतं आमचंच नाही म्हणत, पण मोठा भाऊ आम्हाला जर व्यवस्थित वागणूक देत नसेल तर आमच्या आई वडिलांनी आमच्यावर लक्ष दिलं पाहिजे, मोठ्या भावाचा कान वळला पाहिजे. मग युतीतले वर आठवले साहेब असतील, अजितदादा आमचे वरचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, त्यांनी इथं युतीसाठी त्या पक्षांना कान उघडणी केली पाहिजे इथलं. आणि आमचे वरिष्ठ जे पदाधिकारी आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, यांनी त्या परवाच्या कार्यक्रमात स्पष्ट सांगितलंय, राष्ट्रवादीला जो मान सन्मानपूर्वक जागा सोडेल त्याच्याबरोबर आम्ही युती करू. आमच्या आमच्या समोर सर्व पर्याय खुले. आणि मी तालुक्याच्या वतीनं आपल्याला सांगतो, जर भारतीय जनता पार्टीनं इथं आम्हाला विचारात युतीमध्ये नाही घेतलं तर येणाऱ्या विधानसभेला, लोकसभेला आम्ही तालुका लेवलला वरिष्ठ काही आदेश देऊ द्या, तालुका लेवलला आम्ही यांचं काम करणार नाही. आमचा विधानसभेला लोकसभेला फक्त वापर करून घेणार असतील तर मग आता युती नाही तर भविष्यात बी तालुक्यात आम्ही युती करणार नाही, एवढं हे नक्की आहे.
नक्कीच सर. शेवटचा एक प्रश्न विचारेन मी. खरं तर माळशिरस तालुक्याचं राजकारण असेल, समाजकारण असेल, सत्ताधारी असेल, विरोधक असतील किंवा विस्थापित असतील, गेली अनेक वर्ष आपण माळशिरस तालुक्याचं राजकारण, समाजकारण सगळं क्षेत्रात बघतो किंवा एकूणच सोलापूर जिल्ह्यावर मोहिते पाटील परिवाराची सत्ता होती आणि आदरणीय विजयदादांच्या माध्यमातून या तालुक्यानं, जिल्ह्यानं, राज्याचं नेतृत्व केलेलं आहे. खरं तर माळशिरस तालुक्यामध्ये सुभाष अण्णा पाटील असतील, इकडे के के पाटील असतील, जे मोहिते पाटील विरोधक जानकर साहेब असतील, अनेक
रामदास देशमुख, डॉक्टर शिवाजीराव.
अनेक नेते आपण विरोधातले बघितले, परंतु टीका टिप्पणी होत असताना माळशिरस तालुक्यात एवढी कधी पातळी टीका टिप्पणी करण्याची घसरली होती, अलीकडच्या काळामध्ये घसरताना दिसते, याबद्दल आपलं काय मत आहे?
खऱ्या अर्थानं या सोलापूर जिल्ह्याचं मोहिते पाटील परिवार किंवा आदरणीय विजयदादांनी या जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं आहे. त्यांच्या विरोधामध्ये शिवाजीभाऊ वाघमोडे असतील, आमचे एक सुभाष अण्णा देशमुख असतील, काका मोठे रामदास देशमुख, असा सर्व प्रकाश पाटील असतील, आमचे के के दादा, म्हणजे सर्व मोहिते पाटील विरोधक गट यांनी राजकारण केलं. परंतु याच्या आधी म्हणजे 2014 किंवा 2019च्या आधी राजकारणाची पातळी घसरली नव्हती, फक्त विकासाच्या मुद्द्यावर होत होती. परंतु आपल्या माध्यमातून माझं महाविकास आघाडी आणि महायुतीच्या सर्व तरुण नेत्यांना, जुने नेते त्यांच्या लाईनीतच आहे, तरुण नेत्यांना आवाहन करतोय आजी माजी आमदारासहित की आपण विकासाच्या दृष्टीवर बोललं पाहिजे. माळशिरस तालुक्याची एक परंपरा आहे राजकारणाची, सुसंस्कृतपणा आहे, त्याला कुठेही गालबोट लागून देऊ नका. जनता हे तुमचे विचार, तुमचं कार्य, तुमचे ध्येय धोरणं असतील तर स्वीकारतील, परंतु कोणाला तरी काय खालीपणा किंवा खालच्या प्रसिद्धीच्या साठी काहीतरी बोलणं हे योग्य नाही आहे. आणि याच्या माध्यमातून मीही तुम्हाला सांगतो की आता या जिल्हा परिषद गटामध्ये मी स्वतः निमगाव जिल्हा परिषद गटामध्ये झेडपीचं तिकीट आहे, OBC महिला पडलेलं आहे आणि मी जिल्हा परिषदसाठी इच्छुक असून मी गेल्या 8-10 दिवसापासून निमगाव जिल्हा परिषद गटामध्ये गावभेट दौरा चालू केलेला आहे. आणि असं नाही की विषय आता सध्या इथं तालुक्यात कसं झालंय, कौरव कोण पांडव कोण कोण कोणाला ओळखायला काही शक्य नाही. परंतु मी काय केलेलं आहे की महायुती आणि महाविकास आघाडी हे कुणी का असं नाही, परंतु गावातले जे पॅनल प्रमुख दोन्ही गटाचे आहेत अशाही कल्या 10-10 एक 20 लोकांची, म्हणजे मी 150 ते 200 लोकांची यादी काढलेली आहे. या सर्व लोकांच्या जाऊन गाठीभेटी घेतोय, त्यांना जाऊन पोहोचतोय आणि 100% युती होऊ द्या ना होऊ द्या, लिमगाव जिल्हा परिषद गटातून विजय 100% होईल. माझं तेवढं काम आहे, मला सर्वजण ओळखतात. आणि या तालुक्यामध्ये एक वेगळ्या विचाराची निवडणूक, वेगळ्या विचारावर, वेगळ्या उंचीवर ही निवडणूक satish kulal घेऊन जाईल. कारण काय होतंय की इथं बघितलं जातं की पैसेवाला उमेदवार द्या किंवा कुठल्या तरी नेत्यांनी कुणाला तर लॉन्च केलेला द्या. अरे पैसेवाला उमेदवार कशाला पाहिजे? तुम्ही विकासासाठी निवडणूक लढणार आहे ना, तुम्ही राज्याचं बजेट आणून खर्चणार आहे ना, मग प्रशासन दरबारी जाणारा, भांडणारा, सरकारशी कनेक्टेड असणारा, पूर्ण वेळ असणारा, उच्च शिक्षित असणारा, सुसंस्कृत असणारा, चारित्र्यवान असणारा असा उमेदवार द्या ना. तुम्ही कुठल्या तर सावकाराला, कुठल्या तरी पुढाऱ्याच्या पोराला तिकीट देऊन तो इथं गावात गुरमळत बसणार आहे. परंतु satish kulal पूर्ण वेळ, माझा काय उद्योग व्यवसाय नाही, काय नाही, माझा जन्म राजकारणासाठी, समाजकारणासाठी झालेला आहे. त्यामुळं मी पूर्ण वेळ महाराष्ट्रभर सगळ्या विषयावर काम करतो. आणि त्यामुळं अजितदादा हे आमचे उपमुख्यमंत्री आहेत, पक्षप्रमुख आहेत आणि अर्थमंत्री आहेत. त्यामुळं या गटाचा चेहरा मोहरा, या गटाचा हे मला संधी दिली तर मी बदलू शकतो. आणि मी आताच नाही, थोडी निवडणुकीला येऊ द्या, माझे पार्श्वभूमी, मी काय करणार आहे, निवडणुकीला कशासाठी उभा राहिलोय आणि या माळशिरस तालुक्यामध्ये एक वेगळ्या उंचीवरची निवडणूक यावेळेस लढील आणि 100% राष्ट्रवादी काँग्रेसचा इथून उमेदवार विजयी होईल असा आपल्याला आत्मविश्वास देतो.
धन्यवाद. तर हे होते अजित पवार गटाचे नेते प्राध्यापक satish kulal यांनी काल झालेले भारतीय जनता पार्टीमधील पक्षप्रवेश, एकूणच माळशिरस तालुक्यातील महायुतीची स्थिती आणि आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये पक्षाची ध्येयधोरणं आणि स्वतः ते निमगाव जिल्हा परिषद गटातून निवडणुकीसाठी इच्छुक आहेत असे आपल्याला बेधडक आणि आक्रमकपणे उत्तरं दिली. ते स्वतः चळवळीतून पुढे आलेले नेतृत्व आहे. बघू आपण येणाऱ्या काळामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये कोणता गट वरचढ ठरतोय. आणि आताच सरांनी सांगितलं की आमची ही अजित पवार गटाची मोर्चेबांधणी झालेली आहे. आम्ही पूर्ण ताकदीने युती झाली तर महायुती बरोबर, नसेल झाली तर स्वतः पूर्ण ताकदीने लढणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद. मी टॉक 18 मराठीसह अण्णा भोसले, अकलूज.